पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्गमध्ये पर्यटनाच्या वाढीसाठी वेगवेगळी पर्यटन स्थळं विकसित करण्याचे शासनाचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. सिंधू रत्न योजनेच्या माध्यमातून नापणे धबधब्यावर महाराष्ट्राचा पहिला काचेचा पूल तयार झालाय. या पुलाचं लोकार्पण सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. विशिष्ट प्रक्रिया केलेल्या सुरक्षित काचेचा तळ या पुलावर निर्माण करण्यात आलाय. यामुळे या पुलावरून झुळझुळ वाहणाऱ्या नापणे धबधब्याचं विहंगम दृश्य नजरेत टिपता येतंय. आगळ्या वेगळ्या आकर्षक पुलामुळे वैभववाडी नापणे हे ठिकाण आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून तयार झालंय. यामुळे वैभववाडीत नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे, असा विश्वास नितेश राणे यांनी यावेळी माध्यमांबरोबर बोलताना व्यक्त केला.
महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे. या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करेन की इथे येत असताना निवडकच 25 लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं.
या पुलावरून निवडकच 25 लोकांनी एकावेळी जावं आणि पर्यटनाचा आनंद घ्यावा, तसंच पर्यटकांनी आपल्या सुरक्षेची काळजी घ्यावी, असं आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या